जिल्हाधिकारी डॉक्टर आशिमा मित्तल यांच्यासोबत आंबेडकरी चळवळीतील नेते कार्यकर्ते यांनी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. जालना जिल्ह्यातील सामाजिक विषयावर चर्चा करण्यात आली असून यामध्ये दलित वस्तीत निधी, रस्ते, नाले, पाणीपुरवठा, विद्युत सुशोभीकरण, पथदिवे, उद्यान, महापुरुष यांचे पुतळे, नागरिक सुविधावर निधी उपलब्ध करून सर्व विकास कामाचे चर्चा करण्यात आली. लवकरच दलित वस्ती विकास कामाचे नियोजन करावे अशी मागणी आंबेडकरी चळवळीतील नेते कार्यकर्ते जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. यावेळी बहुजन नेते सुधाकरभाई निकाळजे, विष्णू खरात, माजी नगरसेवक विजय कांबळे, दादाराव लहाने, रोहिदास गंगातिवरे, किशोर माघडे, मधुकरराव घेवंदे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.